नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी गृहउद्योग देत आहोत ना, तर एक 2500 रुपये भरून जो गृहउद्योग देतो आहे महिलांसाठी, तर त्याच्यामध्ये आज हे जे पार्सल आलेले आहेत बघा, तर हे जे हे एक आहे, हे एक आहे आणि हे हे तिन्ही पार्सल जे आहेत ते ते ढवळी, तासगाव, सांगली जिल्हा इथून आलेले आहेत बघा. हा एकाच गावातील जवळजवळ 3 ते 4 जणी महिलांनी आपल्याकडे जॉईनिंग केलेली आहे आणि त्यांनी तिघींनाही आपल्याला असे छान वस्त्रमाळ करून आपल्याला पाठवलेले आहेत बघा. तर ह्या ताईंनी जवळजवळ एका किलोमध्ये जवळजवळ 600 ते 650 पॅकेट तयार करून आपल्याला हे पाठवलेले आहेत बघा. 21-21 मण्यांचे हे वस्त्रमाळ आहेत आणि छान काम केलं आहे त्यांनी. हे बघा, एकसारखे वस्त्रमाळ केलेले त्यांनी मस्तपैकी, खूप सुंदर काम करून. आणि हे ताईंचं हे पहिलंच पार्सल आहे. ताईंनी खरंच मस्त छान काम केलेलं आहे बघा. हे एक आहे, ह्या ताईंनी पण चांगलं काम केलं आहे. हे बघा, हे असे वस्त्रमाळाचे, यांना थोडंसं कलर डार्क लावलेला सांगावं लागेल. आणि हे एक, हे या तिघींनी असे वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आपल्याला. आणि ह्या ज्या ताई आहेत ह्या आणि राजेंद्र बाग, राजापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक इथल्या ताई आहेत. ताईंनी आपल्याकडं हे वाती करण्याचं काम घेतलेलं होतं. त्यांना 1 किलो कॉटन दिला होता आपण ताईंना. तर ताईंनी आपल्याला ह्या अशा एकसारख्या छान समईवाती तयार करून पाठवलेल्या आहेत. हे बघा, पूर्ण एकसारख्या ताईंनी काम करून पाठवलेलं आहे आपल्याला, मस्तच, खूप छान काम. तर आपण हे जे वस्त्र आता तुम्ही पॅकिंग करून मला पाठवणार आहेत, तर याचे तुम्हाला 350 रुपयेप्रमाणे पैसे दिले जातात. म्हणजे 1 किलोचे तुम्हाला याचे 350 रुपये दिले जातात. आणि ह्या ज्या सुट्या वाती तुम्ही मला पाठवत आहेत, तर याचे तुम्हाला 300 रुपये दिले जाणार आहेत. आता ह्या ताईंना आपण 300 रुपये पेमेंट करणार आहोत आणि ह्या ताईंना आपण 350 रुपये पेमेंट करणार आहोत. असं ज्या महिलांना आपल्या गृहोद्योगात जॉईन व्हायचं आहे, त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला मॅसेज किंवा कॉल करून तुम्ही जॉईन होऊ शकतात. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले हाच माऊली गृहोद्योगाचा. धन्यवाद.